पण मॅन ऑफ the match कुणीतरी वेगळंच होत आहे.
तिजोरी रिकामी होते भाऊ. बॅटिंग ते करतायत पण आउट आपण होतोय.
खूप रस्ते बनवले त्यांनी, आता स्पीड ब्रेकर बनवायची वेळ आली. चल घे युटर्न.
मागच्या सरकारने सुरू केलेला प्रत्येक प्रोजेक्ट बंद होणार. मुंबई मेट्रो, जलयुक्त शिवार, जिहे कठापूरचं लिफ्ट इरिगेशनचा प्रोजेक्ट पण बंद.
उद्धव ठाकरेंच्या मविआ सरकारचा कोविड सेंटर घोटाळा पुढे आलेला आहे.
आता काय बोलायचं?
ऑक्सिजनच्या खरेदीत सुद्धा पैसे खायचे त्यांना.
तर बातमी येत आहे की मविआ सरकारने कोविड-19च्या बॉडी बॅग्स खरेदीत पण घोटाळा केला आहे.
तर प्रश्न हा आहे की मराठा आरक्षणवर महाविकास आघाडीची भूमिका नेमकी काय आहे?
सगळं प्रोजेक्ट्स बंद पाडू, सर्व योजना ठप्प पाडू, सत्तेत आलो जर विकासावर ब्रेक मारू.
महाराष्ट्र हमारे लिए बस एक राज्य नहीं है, एटीएम है और आप उस एटीएम की पिन हार नहीं मान सकते.
तुम्ही जनतेला काही सांगू इच्छिता का?
मेट्रो का, पानी का, हाईवे का, सबका प्रोजेक्ट बंद करेगा रे तेरा उद्धव.
ठेवूनी शिवछत्रपतींवर निष्ठा, वाढवली मोदींनी देशाची प्रतिष्ठा. शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र, महाराष्ट्रात देवेंद्र, अष्टवधानी दक्ष, बोले तैसा वागे प्रत्यक्ष. समतेचे हे राज्य निर्विवाद आहे, पाठी शिवरायांचा आशीर्वाद. प्रगतीची तुफान घोडदौड करणाऱ्या माझ्या महाराष्ट्राचा विजय असो. शिवबांच्या भूमीवर त्यांच्याच नीतीवर धोरण आखलं आज राज्यात हो. शत्रूपासून रक्षण, दीन दुबळ्यांचं शिक्षण, नारीवर ना अन्याय, प्रगती चौफेर हो. नाही पाणी नासवलं, थेंब थेंब साठवलं, तिनं सुखाचं आणलं आज राज्यात हो. आहे मोदीजींची साथ, झाली प्रगती भन्नाट. आहे मोदीजींची साथ, झाली प्रगती भन्नाट. देवेंद्रचा बोलबाला साऱ्या देशात हो, साऱ्या राज्यात हो, साऱ्या देशात हो, साऱ्या राज्यात हो. बोला शब्दाला जागणाऱ्या, पारदर्शी वागणाऱ्या मराठमोळ्या अष्टपैलू कर्तृत्वाचा विजय असो.
शिवरायांचा विचार तोच आमचा आचार. चला पुन्हा आणूया आपले सरकार. कमळासमोरील बटण दाबा, भाजपा महायुतीला बहुमत द्या.
येत होते,
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आजच्या या.
चेहरे पे देख रहा हूं, इसकी खुशी है, हमें सब लोगों को खुशी है. महायुतीच्या 23 तारखेच्या विजयाची ही नांदी आहे. 23 तारखेला गुलाल उधळायचं, मोठे फटाके फोडायचे आणि आनंदोत्सव साजरा करायचा.
मुझे खुशी है, हम सभी लोगों को खुशी है, जो ट्रम्प के कंधों पर हाथ रखते हैं, जो पुतिन से दोस्त की तरह बात करते हैं, मोदी जी दुनिया में जहां भी जाते हैं विकास की ही बात करते हैं. मोदी जी आपके नक्शे कदम पर हम चल रहे हैं और महाराष्ट्र को आगे बढ़ाने का काम कर रहे हैं. मराठवाडा हा शिवसेना भाजपा युतीचा बालेकिल्ला आहे. भाजपा युती, शिवसेना, राष्ट्रवादी, महायुतीचे उमेदवार आपले सगळे आहेत आणि इथली जनता शिवसेना प्रमुखांच्या विचाराने भारावलेली आहे. त्यामुळे लोकसभेत महायुतीला विजय मिळाला आहे आणि शिवसेना प्रमुखांनंतर प्रभू श्रीरामाच्या, छत्रपती शिवरायांच्या पवित्र भगव्याचं रक्षण कुणी केलं असेल त्यांचं नाव आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी. सपना था बाला साहब का और मिल गई एक डगर, मोदी साहब के नेतृत्व में हमने कर दिखाया संभाजी नगर. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हे छत्रपती संभाजीनगर मोदीजींमुळे महाराष्ट्राच्या विकासाला गती मिळाली, प्रगती झाली. गेल्या 2.5 वर्षात मोदीजींनी महाराष्ट्राला भरभरून दिलं. ऐसा कभी नहीं हुआ कि हमने मांगा और मोदी जी ने दिया नहीं. आधीचं सरकार मात्र अहंकारी, कडक सिंग बनून होतं आणि मी कशाला मागू असा इगो, अहंकार. अरे राज्यकर्त्यांनी महाराष्ट्रासाठी केंद्राकडे मदत मागणं म्हणजे हा कमीपणा नाही, पण आम्ही जातो राज्याला विकासाकडे नेण्यासाठी. हे दिल्लीत जातात, मला मुख्यमंत्री करा, मुख्यमंत्री करा, मुख्यमंत्री करा, माझा चेहरा बनवा. बाळासाहेब होते तेव्हा सगळे मातोश्रीत येत होते, आज उलट झालंय, दिल्लीच्या गल्ली गल्लीत फिरायला लागतंय. हे बाळासाहेबांचे विचार सोडल्यामुळेच ही परिस्थिती आलेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री 2.5 वर्षात काय केलं आपल्याला माहित आहे. घरात बसून कोमट पाणी पित होते आणि दुसऱ्यालाही सांगत होते कोमट पाणी प्या, कोमट पाणी प्या. फेसबुक लाईव्हवर सरकार चालते का? गृहमंत्री खंडणीच्या आरोपाखाली जेलात जात होते, सगळे प्रकल्प बंद पाडत होते, जलयुक्त शिवार, मराठवाडा वॉटर ग्रीड, मेट्रो, सगळी सगळी कामं बंद.
अभी अभी उपस्थित हुए हैं.
सगळं बंद होती, भ्रष्टाचाराची दुकानं बंद सुरू होती.
जोरदार करतल के ध्वनि से हम उनका स्वागत करते हैं और महायुति के उम्मीदवार रविंद्र जी चव्हाण साहब, गणेश जी नाईक साहब, प्रशांत जी ठाकुर जी, महेंद्र जी थोरवे जी, संजय जी केलकर, मंदाताई म्हात्रे, महेश जी बालजी, रवि शेठ पाटिल, इन सभी को हम यहाँ पे पुष्पगुच्छ देकर स्वागत करते हैं.
आम्ही ती सरकार उलटवून टाकली, सरकार पलटवून टाकलं, टांगा पलटी करून टाकला आणि महायुतीचं सरकार आणलं. या महाराष्ट्राच्या जनतेच्या मनाचं सरकार आणलं, मोदीजींच्या आशीर्वादाचं सरकार आणलं.
आदरणीय पंतप्रधान मोदी जी, आपसे मैं अनुरोध करती
आणि गेल्या 2.25 वर्षात महायुतीने कामाचा डोंगर उभा केलाय. महाआघाडीच्या काळात फक्त भ्रष्टाचाराचा डोंगर होता. आम्ही भ्रष्टाचाराचे अड्डे बंद केले आणि विकासाचा बॅकलॉग भरून काढला. आणि म्हणून महाराष्ट्राची गेलेली पत पुन्हा मिळवली. महाराष्ट्र 3 नंबरला होता, आम्ही पुन्हा 1 नंबरला आणला. आणि म्हणून हे डबल इंजिनचं सरकार केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून पुढे सुरू आहे. आणि आम्ही केलेले कामं बघून आघाडीच्या तोंडाला आता फेस आलाय. या योजनांच्या नावानं बोटी बोडली, त्याच योजनांच्या त्यांनी हातोहात चोरी केली. आमचा विकासनामा त्यांनी चोरला. पंचसूत्री आणली, ती तर म्हणेन ती थापासूत्री आहे. थापा मारणारे थापाडे कॉपी पेस्ट केली आमच्या वचननाम्याची. आणि म्हणून आणि हे पब्लिक है सब जानती है, बरोबर 20 तारखेला तुम्हाला या ठिकाणी दिसेल. ओरिजिनल ते ओरिजिनल, डुप्लिकेट ते डुप्लिकेट. आणि म्हणून काँग्रेस आघाडी ही मोहब्बत की नाही तर झूट फरेब की दुकान आहे. उबाठा आता त्या दुकानाच्या गल्ल्यावर बसले. महाराष्ट्रातील जनतेला गिरायक बनवण्याचा त्यांचा डाव आहे. पण लक्षात ठेवा, मराठवाड्यातील जनता सुज्ञ आहे, त्यांना भीक घालणार नाही. आणि म्हणून महाआघाडीच्या दुकानाचं शटर 20 तारखेला कायमचं बंद झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास व्यक्त करतो. हे सरकार आपलं आहे, आपल्या कुटुंबातल्या प्रत्येकाचं आहे. लेक लाडकी, लाडकी बहीण, मोफत शिक्षण, 3 सिलेंडर, तरुणांना प्रशिक्षण, अप्रेंटिसशिप, लघु उद्योग. जसं मोदीजींनी लखपती दीदी, ड्रोन दीदी, जनधन योजना, सगळ्या सगळ्या योजना केल्या महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी, महिलांना स्वाभिमान मिळवून देण्यासाठी. आणि म्हणून शेतकऱ्यांना देखील आम्ही अनेक योजना केलेल्या आहेत. आणि म्हणूनच या राज्यामध्ये हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे गोरगरिबांचं सरकार आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतोय, काम केलं भारी, आता पुढची तयारी. आणि म्हणून आम्ही रिपोर्ट कार्ड सादर केला. हिंमत असेल तुमचे 2.5 वर्षाचं काम दाखवा, आमचं 2.5 वर्षाचं काम दाखवतो. होऊन जाऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी.
आणि लाडक्या बहिणींना विरोध केला, योजना बंद करायचा प्रयत्न केला, पण माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे, जेव्हा तुमच्याकडे मतं मागायला येतील तेव्हा मात्र त्यांना जा विचारा, आमच्या मुलाबाळांच्या तोंडचा घास का पळवला, का तुम्ही कोर्टात गेले? आणि म्हणून या ठिकाणी त्यांचा रस्ता सत्तेकडे जाण्याचा माझ्या लाडक्या बहिणींनी, लाडक्या भावांनी, लाडक्या शेतकऱ्यांनी बंद करून टाकलाय, या विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये या मराठवाड्याने 4 मुख्यमंत्री दिले. इथला साधा पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही सोडवता आला नाही. मराठवाड्याचा दुष्काळाचा कलंक पुसून टाकण्याचा निर्धार आपण केला आहे आणि म्हणून त्यासाठी मराठवाडा वॉटर ग्रीड बंद केला आहे, नदी जोड प्रकल्प बंद केला आहे, तो आपण सुरू करायचा आहे. मोदीजींनी त्याला आशीर्वाद दिलेला आहे आणि म्हणून दुष्काळ वाडा हा शब्द आपल्याला पुसायचा. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की आपण येत्या आता हे सगळे उमेदवार इथं आहेत, या सर्व उमेदवारांच्या पाठीशी तुम्ही उभे राहा. आणि 14 उमेदवार आहेत मला वाटतं, विरोधकांना देखील आपल्याला 14वं रत्न या निवडणुकीत दाखवायचं आहे आणि कायम घरी बसवायचं आहे. महायुतीचं.